नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कबनूर हायस्कूलमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कबनूर एज्युकेशन सोसायटीचे कबनूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कबनूर, प्राथमिक विद्यामंदिर व बालमंदिर कबनूरमध्ये संयुक्तरित्या भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष व संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री जयकुमार कोले यांच्या अमृत हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमास संस्थेचे ज्येष्ठ संचालक माननीय श्री सुरेंद्र केटकाळे हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांना विद्यालयातील एम सी सी छात्र सैनिक, आर एस पी छात्र सैनिक, नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांकडून मानवंदना देण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने घेण्यात आलेल्या रांगोळी व पोस्टर दालनाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविकामध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री जाधव एस पी यांनी विद्यालयातील विविध उपक्रमातील प्रगती स्पष्ट केली. स्वातंत्र्य दिनाच्या प्रसंगी बालवाडी, प्राथमिक विद्यामंदिर व हायस्कूलच्या मुलांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याची आठवण करून देणारी देशभक्तीपर गीते व समूह नृत्य सादरीकरण केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मानेंद्र माननीय श्री सुरेंद्र केटकाळे यांनी भारताला महासत्ता बनवण्यासाठी तरुण वर्गाचे योगदान खूप मोठे आहे. त्यामुळे तरुण वर्गाने व्यसनापासून दूर राहावे, समतोल आहार व व्यायाम करून सदृढ राहून भारताला बलवान बनवावे असे सांगितले. यावेळी विद्यालयातील कुमारिका नम्रता कुरपे इयत्ता दुसरी, कुमारिका मनवा कुंभार इयत्ता तिसरी, कुमारिका सानिया मनेर इयत्ता नववी, कुमारिका प्रणाली पाटील इयत्ता नववी, कुमारिका कल्याणी खैरमोडे इयत्ता नववी या विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनाबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. संस्थेचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री जयकुमार कोले यांनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. हे मिळालेले स्वातंत्र्य आपण सर्वांनी मिळून टिकवून ठेवले पाहिजे. आपल्या देशावर आपण प्रेम केले पाहिजे. आपण या लोकशाही देशात जन्माला आलो हे आपले खूप मोठे भाग्य आहे. आपण या देशाचे काहीतरी देणे लागतो, म्हणून सर्वांनी आपल्या देशाची देशसेवा केली पाहिजे असे मत व्यक्त करून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास व्यासपीठावर ज्येष्ठ संचालक माननीय श्री सुरेंद्र केटकाळे, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका माननीय श्रीमती व्ही आर पाटील, पर्यवेक्षक श्री एस एस चौगुले, जिमखाना प्रमुख श्री एस एस राजमाने, सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ एम पी पाटोळे, बालवाडी प्रमुख सौ लता डोनवडे, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यालयातील शिक्षकेतर कर्मचारी श्री दिलीप लिगाडे मामा यांच्याकडून विद्यार्थ्यांना देण्यात आलेला खाऊ वाटपाचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मानवंदना देणाऱ्या एम सी सी व आर एस पी संघाला मिळण्याचे विद्यालयाचे क्रीडा शिक्षक Shri Mane S S, Shri Rajmane S S व आर एस पी प्रमुख श्री एस एस मोराळे यांच्या मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे संचालन सौ भरमगोंडा पी एम व श्री मेटे पी के व सौ आर जी गुरव यांनी, तर आभार प्राथमिकच्या मुख्याध्यापिका माननीय श्रीमती व्ही आर पाटील यांनी मानले.
तेवढे पैसे सरकार खर्च करत नाही. मला सांगा, इथं आम्ही बसतो, त्याला वही दिली, त्याला ड्रेस दिला, त्याला दप्तर दिलं, म्हणजे काय मोठेपण आहे काय? या देशात अजून दारिद्र्य किती आहे हे दाखवायला आलोय आम्ही. का तुम्हाला घरात वह्या घेता येत नाही? का तुम्हाला चांगलं दप्तर घेता येत नाही? का तुम्हाला चांगले कपडे घालता येत नाही? कारण आपली परिस्थिती नाही. म्हणून ही शिक्षण संस्था सर्वसामान्य मुलांच्यासाठी ज्या सुविधा चांगल्या चांगल्या द्यायच्या त्या सुविधा या कबनूर एज्युकेशन सोसायटीनं, आमचं ब्रीद वाक्य आहे, गोर परिसरातील गोर गरीब लोकां गरीब लोकांच्या मुलांच्या शिक्षणासाठी धडपडणारी शिक्षण संस्था. आमच्या शाळेत जात धर्म कुठलाही पाळला जात नाही. प्रत्येकाला आपापल्या जाती धर्माच्या रिवाजाप्रमाणे वागण्याची मुभा आहे. कोण मंत्री होईल, कोण वकील होईल, कोण डॉक्टर होईल, कोण शिक्षक होईल, कष्ट करा, अभ्यास करा आणि गुरुजींनी जे सांगितलंय ते रोजच्या रोज करायचं, आळस करणे नाही. वेळ झालेला आहे. मी परत तुम्हाला सगळं मार्गदर्शन प्रत्येक वेळेला मी हे सांगतोय, अभ्यास करणं, खेळा खेळामध्ये कुठल्याही एका एका विषयात तुम्ही नंबर मिळवा. अरे आज एक एक खेळाडूंना काय पैसे मिळाले, क्रिकेटर आज भारतातले कोट्याधीश आहेत, अब्जाधीश आहेत. आणि तुम्ही देखील खेळामध्ये असू दे, अभ्यासामध्ये असू दे, कुठल्याही व्यवसाय असू दे, तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, चांगलं शिकणं, लोकांना फसवणं नाही, खोटं बोलायचं नाही, चोऱ्या करायच्या नाही, आपल्या पायावर आपण राहायचं, आपल्या अंगात हिंमत ठेवली पाहिजे. लात मारीन तिथं पाणी काढेल, ही हिंमत ठेवून जर तुम्ही जगला तर तुम्हाला आयुष्यामध्ये काहीही कमी पडणार नाही, एवढंच मी सांगतो आणि मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थी या प्रत्येक तुकडीतील शिस्तबद्ध विद्यार्थी उपस्थित मान्यवरांना मानवंदना देत आहे. मानवंदना देणाऱ्या प्लाटून क्रमांक एक चे नेतृत्व करत आहे इयत्ता नववी ची विद्यार्थिनी अनन्या चौगुले. अनन्या चौगुलेच्या नेतृत्वाखाली आणि वंदना देत आहे. प्लाटून क्रमांक दोन चे नेतृत्व करत आहे इयत्ता आठवी ची विद्यार्थिनी सिद्धी इदाते. जीवन जीवन ओम तो कौन पे झुकाएगा, कदम कदम बढ़ाएगा. तुझे वृंद आगे बस बढ़े तो तू भी, जाके दुश्मनों का सहयोग वतन बढ़ाएगा, कदम कदम बढ़ाएगा, किसी के पीछे जाएगा, जिंदगी है तो तू वतन झुकाएगा. उपस्थित मान्यवरांना मानवंदना करण्यासाठी येत आहे. इयत्ता नववीमधील विद्यार्थिनी कुमारी कल्याणी सोनवणे उपस्थित सर्व मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी एकत्रित झालेली आहे.
ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. मुन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. रास्ते में चलूंगा ना डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के. मंजिल से पहले ना लगता कहीं दम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम.
मैं नाम का राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद। नया है जमाना, मेरी नई है डगर, देश को बनाऊंगा मैं हीरो का नगर। भारत किसी से रहेगा नहीं कम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम। मैं नाम का राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद। बना तुम्हें देश का सहारा बनूंगा, दुनिया की आंखों का तारा बनूंगा, रखूंगा ऊंचा तिरंगा परचम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम। मैं नाम का राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद।
कुछ करिए नस नस मेरी बोले हाय कुछ करिए, कुछ करिए कुछ करिए बस बस बड़ा बोले अब कुछ करिए। ओ कोई तो चल फड़िए।